नमस्कार.
टेम्पोवाला नवीन आहे आता कालचा नव्हता.
आता मी ज्या ठिकाणी आहे ते तो परिसर आहे कोल्हापूर जिल्ह्यातील Ajra तालुक्यातील पारपोली या गावामध्ये मी इथे स्वतः आहे. आज आपण पाहतोय हा जो हा परिसर, हा खरं तर हा पारपोली गावाचा मुख्य प्रवेशद्वार आहे. आणि मुख्य म्हणजे हा जो ही त्याच्या लगतच प्रवेशद्वाराच्या लगतच एक आपण पाहतोय ग्रामपंचायत कार्यालय देखील आहे आपण पाहतोय. आणि हा जो ग्रामपंचायतीच्या बाजूने जाणारा रोड आहे तो मुख्य म्हणजे वाहतूकसाठी आणि मुख्य म्हणजे ही सेवा बस सेवा देखील या रोडला होत असते. त्यानंतर आता आपण पाहतोय हा जो पुढे जाणारा रोड आहे, रस्ता आहे, तो गावठण म्हणून या गावाकडे जाणारा हा रस्ता आहे. पण सांगायचं म्हटलं की पारपोली हे गाव आज धरण प्रकल्प मोठा होत असल्याने पारपोली गाव नव्या जागी पुनर्वसन होत आहे, याची तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल नसेल, पण हा व्हिडिओ मात्र तुमच्या कायमस्वरूपी आठवणीत राहणारा हा व्हिडिओ असणार आहे. कारण हे पारपोली गाव पारंपरिक पद्धतीने आणि संस्कृतीने नटलेला असा हा गाव आता आपल्याला पुन्हा ह्या जागी आपल्याला पाहता येणार नाही. मात्र ही आठवण आपल्याला नक्कीच प्रत्येकाच्या हृदयामध्ये सळत राहणार आहे. पण आपण ह्या पारपोली गावाचा प्रवेशद्वार आपण पाहतोय, पण आतमध्ये देखील जाऊन आपण त्या लोकांचा संवाद ऐकणार आहोत, त्यांची मतं देखील ऐकणार आहोत, हा गाव पाहणार आहोत आणि गावाचं फार हे नैसर्गिकदृष्ट्या देणगी लाभलेलं गाव, याचं दृश्य, याचं सौंदर्य आपण पाहणार आहोत. आणि खऱ्या अर्थाने ज्या हे पारपोली गावात मोठ्या प्रमाणात शेती केली जाते, ऊसाची लागवड केली जाते, त्याच पद्धतीने नाचणी केली जाते, भातशेती केली जाते, भुईमुग केले जातात, अशा अनेक विविध प्रकारची शेती पिकवली जाते. आणि हा प्रामुख्याने त्यांचा हा मुख्य व्यवसाय आहे, उदरनिर्वाह आहे. पण नव्या ठिकाणी गेल्यानंतर हेच व्यवसाय किंवा हा जो काही शेती आहे ती पिकवली जाईल का याच्यावरती देखील मात्र मोठं प्रश्नचिन्ह आहे. पण आपण पाहणार आहोत हे आपलं जुनं सगळं जुनं म्हणता येईल आता सध्या तरी, कारण आपण नव्या ठिकाणी हे पारपोली गाव जाणार आहे. पण ह्या पारपोली गावाची आठवण म्हणून आपण नक्कीच आता आपण पाहणार आहोत पारपोली हे गावातलं सौंदर्य.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा. डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आली या भंगा. विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला पांडुरंगा.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
लेकरांची सेवा केलीस तू आई, लेकरांची सेवा केलीस तू आई. लेकरांची सेवा केलीस तू आई, कस पांग फेडू कस होऊ उतराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, ओवाळीन जीव माझा सावळे विठाई. विठ्ठला पांडुरंगा, जन्मभरी पूजा तुझ्या पाऊलांची, जन्मभरी पूजा तुझ्या पाऊलांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग
विठू माऊली तू,
पांडुरंग पांडुरंग
विठू माऊली तू,
पांडुरंग पांडुरंग
विठू माऊली तू,
पांडुरंग पांडुरंग
विठू माऊली तू, विठू माऊली तू, माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठू माऊली.
कुठल्या देशी कुठल्या वेशी कुठल्या रूपात, कुठल्या देशी कुठल्या वेशी कुठल्या रूपात, देवा तुला शोधू कुठं, अरे शोधू कुठं, देवा तुला शोधू कुठं, अरे शोधू कुठं, देवा तुला शोधू कुठं. कुठल्या देशी कुठल्या वेशी कुठल्या रूपात, कुठल्या देशी कुठल्या वेशी कुठल्या रूपात, देवा तुला शोधू कुठं, अरे शोधू कुठं, देवा तुला शोधू कुठं, अरे शोधू कुठं, देवा तुला शोधू कुठं,
देवा तुला शोधू कुठं.
33 कोटी रूपे तुझी, 33 कोटी नामे तुझी,
33 कोटी रूपे तुझी, 33 कोटी नामे तुझी,
वरी तू अज्ञात देवा, देवा तुला.
नमस्कार, काय म्हणताय, बऱ्यात ना? बद्दल हा गावपण तिथे तुम्हाला दिसेल का?
नाही नाही, ही आमची जमीन 21 एकर इथं आहे, एक डाग.
हा, ओके.
ही आमचं घर आमच्या सर्वे नंबरमध्येच आहे आणि इथनं आमच्या घरासनं खाली 21 एकर डाग आहे.
हां, ओके. मग तुम्हाला शेतीचं इकडे जी शेती कुठली कुठली करता तुम्ही, कोणती करता?
तर ऊस, नाचणा, भात, भुईमूग.
हां, आता हे तुम्हाला आता जे हे शेजारी आहेत तुमचे, बरोबर?
होय होय.
आता मग तिथे पुनर्वसन होताना हे शेजारी तुम्हाला भेटतील का तिकडे?
नाही, अलग अलग टाकले त्यात.
हा, अलग अलग टाकले.
होय.
मग त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? हे गावपण तुम्हाला जपता येईल का पुढे?
काय होय, आमचं सगळं चांगली सोय होती. मी 21 एकर, आमची 15 एकर ते तिघा भावाची जमीन सगळी मी बंडिंग करून घेतलेली.
ओके.
इथं एक बोर मारला येऊन, परत मग तिकडे विहीर एक आहे आमच्या, मीच मारला आहे.
हां, ही बोर तुमची आहे, ही शेतीला पाणी देण्यासाठी.
हो, शेतीसाठी
मग आता ही शेतीची जागा तिकडे कशी काय आहे
काय नाही, बरोबर नाही, अशीच जमीनच मिळेना.
मग? ओके. आता तुम्ही घरात कोण कोण जाता?
<laughs> चिरंजीव होता, 4 वर्षापूर्वी वारला.
ओके. आणि बाजूला नातू आहे.
हे नातू आहे, दोघं नातू आहे.
ओके.
यंदा
आता ते तुमच्या प्रत्येक घरात मी बघितलं की सगळे भाऊबंद एका घरात आहेत, राहताना आपल्याला पाहायला मिळतोय.
राहता
पण आता हेच भाऊबंद अलग अलग ठिकाणी राहायला तुम्हाला तिकडे पाहायला मिळतील.
जावं लागणार. होय,
हां, पहिला एक कुटुंब होता, तीवरून होत होता तिकडे.
नाही होत होता.
हां,
मी तर 150 टन ऊस घालायचा दरवर्षी.
गावाबद्दल काय सांगाल तुम्ही? गावात काय काय करायचं तुम्ही सण?
मी सरपंच होतो पूर्वी
सरपंच? हां.
75 साली.
ओके
मी ग्रामपंचायत ऑफिस मी स्वतः बांधले आणि माझ्या जमिनीत बांधले.
ओके ओके. चांगलं केलं.
शेळप पारपोली ग्रुप होती, ती मी फोडून दिली त्यावेळेला.
हां, ओके. ग्रुप ग्रामपंचायत.
हो,
ओके. स्वतंत्र तुमची आता ग्रामपंचायत आहे.
आता मग पारपोली आणि शेळप स्वतंत्र केले.
ओके. आता गावाबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता
आता हे गाव जात आहे दुसऱ्या ठिकाणी, त्याबद्दल?
काय असं हे परत मिळणार नाही गाव, परत असं गाव वसणार नाही.
आता मी कोकणचा आहे आणि इकडे आलोय राहायला. 2 दिवस थंड वातावरण आहे, हे निसर्गाचं वातावरण एकदम चांगलं वाटतं राहायला.
हाय बरोबर कर,
आणि सगळ्यांच्या घरी बघितलं तर कोणाच्या घरी पंखा पाहायला मिळाला नाही, कारण इथं थंड वातावरण आहे.
पंख नाही. हो,
मग तिकडे कसं करा? आता तुमचं हे गाव आहे, आता तिकडे शहरीकरण होणार,
झाली तरी काय असं सुख मिळणार नाही.
सुख मिळणार नाही.
नाही.
आता या आपण ओट्यावरती बसून गप्पा मारतोय, ते तिकडे कशा गप्पा मारता येणार नाही आपल्याला.
हो, जमीनच थोडी हो, ते शेती होणार नाही ना.
हां, ठीक आहे, काळजी घ्या तुम्ही तिकडे पण.
मी
हां हां. आता या आठवणीतला गाव म्हणून राहणार आहे पारपोली.
हो हो
आता ही आठवण जपून ठेवण्याचं काम आपण मनभावे कलाविष्कार या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत आहोत.
का जिवंत त्याचेच आहे शेती म्हणजे शेतकऱ्यांचे जीवन.
बरोबर. जो गावपण हा जो गाव आहे त्याच्या जिवंतपणा आहे तेवढा शहरीकरणात जिवंतपणा आपल्याला पाहायला मिळत नाही, कारण आम्ही स्वतः मुंबईला राहतो तिथे.
नाही नाही. होय.
काय मावशी, कशा तुम्ही?
हा, बरं आहे.
हा, पारपोली गाव आता तिकडे जातोय, तुम्हाला काय वाटतं गावाबद्दल आता?
गावाबद्दल आम्हाला लय दुःख वाटतंय.
दुःख वाटतंय?
होय, आमचं पहिलं सुख गेलं आणि आता दुःख आलं असं वाटतं आम्हाला.
हा, मग आता तुम्हाला सोडायची इच्छा आहे की नाही ह्या वयामध्ये?
आम्हाला आहे की आता आता सरकार उठवत्या बदल्यावर सोडून जाण्याचा भाग आहे.
तुम्ही या गावात काय काय करायचा?
हा?
हे जी शेती करण्यासाठी जी ढोरं जनावरं होती त्यांची व्यवस्था कशी केली?
जनावरं होती. व्यवस्थित आमचे नंबर होतं, 5-5 एकर, 10-10 एकर माळ जमीन होती, गायरान होतं, तेव्हा फिरायचा चारा होता.
मग ते तिकडे पिकवता येईल तिकडे ते हे सगळं?
हे तिकडं काय नाही, 5 एकरात 2 एकरात काय पिराना, कोणाच गावलं कोणाच नाही गावलं.
आता उदरनिर्वाह कसं करणार तुम्ही?
कसं करणार आता? तुम्ही दिल्ल्या जाग्यावर कोंडून मारायची पाळी आहे बा.
मग आता ह्या गावात कोणते सण व्हायचे, उत्सव सण इथे या गावात काय साजरा करायचा तुम्ही?
हे काय करणार? काय साजरा म्हणजे आता देऊळ म्हणा काय म्हणा, आमच्या देवास तेवढ्या आधी चांगला मंदिरासाठी जागा भेटू दे तिथं आणि चांगला असा व्यवस्थित ह्याच्या परास आमचा देव आधी तिथं व्यवस्थित राहून दे आणि गाव व्यवस्थित होऊन देत.
हां, बरोबर.
ह्याच्या परास आवाज उदंडी चांगला व्हायचा आहे तिथं जाऊन सुद्धा.
नमस्कार.
नमस्कार.
का म्हणताय आता पारपोली गाव जातंय तिकडे, इथून पुनर्वसन होतंय, काय वाटतंय गावाबद्दल?
हो, जाणार. पुनर्वसन व्हायला लागलं आहे. गावाबद्दल वाटून तरी आम्ही काय करणार आहे? शेवटी काय शासनाचं जे काय हे असतं, शासनाच्यावर आपण हे करू शकत नाही, म्हणजे शासनाला टार्गेट करू शकत नाही, शासन आम्हाला टार्गेट करतं. आता शासनाने ते नियम काढलेत म्हटल्यानंतर तसं बंधारा बांधणारच असं त्यांचं शासनाचं एक धोरण होतं पूर्वीपासून. आणि ते आम्हाला आम्ही 2099पासून त्यांना विरोध करत होतो धरणासाठी, पण त्यांनी काय ऐकले नाहीत. लास्टला आपला पण कर केले आणि त्यांनी काय केलं, धरणाचं काम चालू केलं. तेव्हापासून 21 वर्ष, आज 27 वर्ष झाली आम्ही संघर्ष करायला लागलो आमच्या पुनर्वसनासाठी.
पण आता तर जे झालेलं आहे, आता तुमचं तिकडे जात आहेत लोक, आता घर बांधण्याची तयारी चालू आहे, पण ह्या गावाची आस्था काय, गावाचे प्रेम, ह्या गावाच्या बद्दल काय सांगाल तुम्ही?
पुनर्वसन हां, आता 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 पूर्ण हो हो हो, पर्याय नाही. गावाच्याबद्दल म्हणजे इथून पाठीमागे जे चालले ते लक्ष्मीसारखं गाव, लक्ष्मी नांदल्यासारखी गावात नांदत होतं.
ओके.
दुसरा प्रश्न, जो काय आम्हाला निसर्ग दिलेला होता, निसर्गाने काय देणगी दिलेली होती, ती म्हणजे आमच्यासाठी भरपूर आम्ही श्रीमंत आणि मोठे, तुमच्यापेक्षा बी मोठे असं आम्हाला वाटत होतं.
देणगी. हां,
कारण आम्हाला ती प्रदूषण म्हणजे प्रदूषण हे आपल्याकडे नव्हतंच आणि जंगलातून औषधी हवा मला मिळत होती आणि त्या हवेतून आमचा निमा आजार कमी व्हायचा.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि त्याच्यामुळं काय झालं, ते एक त्याच्यापासून आम्ही वंचित होत नाही, ते आम्हाला मिळणार जाणार तिथं. तरी पण ज्या काही इथं सुविधा होत्या पूर्वी आणि आजपर्यंत जे आमच्या सुविधा आज बी सुविधा आहे ती तिथं आम्हाला सुविधा मिळत नाही.
बरोबर. बरोबर. आता मी पाहिलं की पाणी ही 24 तास तुम्हाला इथे पुरवठा आहे, तर त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था मिळेल नाही मिळेल हे सांग.
एक मत हो, 24 तास. महा कठीण आहे, कठीण काळ आहे तो, पाण्यासाठी संघर्ष करावा लागेल.
हा जो गाव तुमचा एकोप्याने नांदत होता, तर त्यावेळेस एकत्र येऊन गावाने कोणत्या परंपरा सण उत्सव साजरे करतात ते कोणते केले?
हो हो. आमचा शिमगा, चतुर्थी, तुमचं दीपावली, दसरा, म्हणजे काही माही दहिकाल आहे, आमचा सप्ताह आहे.
ओके.
तर आम्ही त्या ठिकाणात जर गेलो, तुम्ही तो बघितला असेल आमचं मंडप गेला असला तर ते देऊळ मंदिरातलं, तर एक म्हणजे ह्या आजरा पश्चिम भागात जर तुम्ही फिरला तर असा शो कुठेही तुम्हाला मिळणार नाही त्या पारपोलीसारखा मंदिराचा.
बघितलं बघितलं. बरोबर.
आणि तिथं त्याच्या भोवतीनं जे काय शोभीकरण आहे जंगलाचं त्याचा, मग त्याच्यामुळं काय आहे, आता आमच्याकडे पर्याय नसल्यामुळं जाणं गरजेचं काम आहे.
बरोबर.
नंतर काही लोकांचं अजून पण म्हणणं आहे जागा सोडायची नाही.
नाही, पण हे तुम्ही मातीतलं गाव, लाल मातीतलं गाव म्हटलं जातं, हे कोल्हापूरची ओळख आहे या आजरा तालुक्यातील पारपोली गावाची. ती तिथे तुम्हाला इथून हे गावपण, हे जे कौलारू घरं आहेत, तुम्ही ह्या लाल मातीच्या दगडांमध्ये बनलेली घरं आहेत, त्याच्यामध्ये राहिलेलं तुम्ही तो सुख, ते तुम्हाला इथलं गावपण आणि तिकडचं शहरीकरण याच्यामध्ये तुम्ही काय सांगाल?
शहरीकरणामध्ये आणि गावामध्ये आमच्या काहीच फरक पडणार नाही. जे जिथं आता आम्ही इथं आहे तसं तिथं राहणार आहे, पण काही सुविधापासून वंचित राहणार आहे, इतकाच फरक पडेल, दुसरं काही फरक पडणार नाही.
मला दुःख होतंय की आनंद होतोय तिकडे जाणं?
आणि हां, आनंद होऊ शकत नाही. कशी जबरदस्ती एखादी मुली जर लग्न करून तुम्ही दिला, माझी बहीण किंवा माझी मुली, तर ती दरवाजातून रडत जाते.
बरोबर.
तशीच आमची पण परिस्थिती होणार आहे.
ओके. हा जो आपण आता जी काही तुम्ही जी चर्चा केलेली आहे ते भविष्यात याची देखील आठवण राहील आणि ह्या गावाचा परिसराचा जो काही निसर्गाची देणगी आहे, निसर्गाचं जे सौंदर्य आहे, आपण श्रीराम मंदिर पाहिलं, त्यानंतर जंगलातील जे घनदाट अरण्यात रामलिंग जे मंदिर आहे तिथे जाऊन देखील दर्शन घेतलेलं आहे.
नाही. हो हो, रामलिंग मंदिर.
ह्या ज्या परंपरा भविष्यात तुमच्या टिकाव्यात ही ईश्वराचरणी, त्या दोन्ही ईश्वराचरणी मी प्रार्थना देखील करेन. पण मंडळी, हे होते या पारपोली गावातील एक प्रतिष्ठित नागरिक, त्यांच्याकडे आपण चर्चा केलेली आहे, गावाबद्दलची आस्था देखील जाणून घेतलेली आहे. पण आता पाहूया, हे गाव आता सध्या तरी शासनाच्या हाती गेलेलं आहे, पण भविष्यात हा जो आपण व्हिडिओ पाहू किंवा केव्हा आपल्या गावाची आठवण आली तर नक्कीच हा व्हिडिओ पाहून एक समाधानकारक आणि पूर्वी आपल्या न पाहणाऱ्या आता जे पिढी, छोटी पिढी आहे, लहान पिढी आहे, त्यांनी जो गाव पाहिला नसेल तो गाव या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही आपल्या लहान मुलांना दाखवू शकता की आपल्या वडोपार्लोजी जो गाव होता तो गाव कशा पद्धतीने वसला होता आणि आता आपण शहरात कसे वसलो शहरच म्हणता येईल. आणि आता पारपोली गाव आता हे नवीन नाही, तर आता हे जुनं झालेलं आहे असं म्हणता येईल. तर धन्यवाद, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात आणि या पारपोली गावाचं सौंदर्य देखील पाहिलात, परंपरा पाहिलीत, लोकांची मतं देखील जाणून घेतलेली आहेत. पण मला देखील या व्हिडिओच्या माध्यमातून सांगताना एक दुःख होते, कारण आपलं स्थानिक असलेलं गाव, आपण जिथे शेती माती शेणात जे जिथे राहिलेलो आहे, ज्या निसर्गाच्या सानिध्यात राहून जे काही आरोग्य संपदा आपण संपन्न केलेली आहे, ते मात्र शहरात किंवा बिल्डिंग किंवा सिमेंटच्या घरामध्ये आपल्याला मिळवता येणार नाही किंवा त्याचा लाभ घेता येणार नाही. हे मात्र दुःख कायम आपल्या सगळ्यांच्या मनात राहील. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मनभावे कलाविष्कारच्या वतीनं या गावाला देखील भेट दिली गेली. या भेटीदरम्यान आम्हाला जी या पारपोली गावापर्यंत ज्यांनी पोहोचवलं असे रमेशजी गुंजाळ सर, प्रकाशजी गुंजाळ सर यांचं देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. माझ्यासोबत मनभावे कलाविष्कारच्या वतीनं माझे मार्गदर्शक घाणेकर साहेब, प्रदीपजी घाणेकर साहेब हे देखील आहेत. आणि खूप मजा आली. मी 2 दिवस वास्तव्याला होतो. खूप या निसर्गाच्या सानिध्याची मजा घेतली, आनंद घेतला, शेतीची देखील मजा घेतली, शेतीची कामं कशी करतात ते देखील मी पाहिलं. एक मी कोकणी आहे आणि आज मी या Ajra तालुक्यातील या पारपोली गावात आहे. खूप मजा आली. आणि असंही पण ही मजा आता मला वाटत नाही की आता ज्या गावात तुम्ही गेलेला त्या गावात तुम्हाला त्याचा आनंद मिळेल. धन्यवाद.